महिपतराव बोंद्रे पतसंस्थेचा दहा टक्के लाभांश देण्याचा निर्णय. शेतीभूषण महिपतराव बोंद्रे नागरी सहकारी पतसंस्थेने आपल्या सभासदांना यावर्षी दहा टक्के लाभांश देण्याचा निर्णय घेतला आहे. ही घोषणा संस्थेचे संस्थापक चेअरमन पंडितराव बोंद्रे यांनी तेहतीसाव्या वार्षिक सर्वसाधारण सभेत केली. सभेच्या अध्यक्षस्थानी चेअरमन व माजी नगरसेवक इंद्रजित बोंद्रे होते. त्यांनी संस्थेची आर्थिक माहिती सादर करताना सांगितले की संस्थेकडे सेहेचाळीस लाख रुपयांचे भागभांडवल, ऐंशी लाखाचा राखीव निधी, तीन कोटी तीन लाख ठेवी आणि दोन कोटी बावन्न लाख कर्जवाटप आहे. संस्थेचे खेळते भांडवल पाच कोटी एकाहत्तर लाख असून यंदा संस्थेला दहा लाख एकोणपन्नास हजार रुपयांचा नफा झाला आहे. सभेत ज्येष्ठ सभासद, नियमित कर्जफेड करणारे कर्जदार आणि जैताळच्या सरपंच नीता पाटील यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी बाजार समितीचे संचालक शिवाजी पाटील यांनी मनोगत व्यक्त केले. अहवाल वाचन मॅनेजर संदीप तांदळे, सूत्रसंचालन पी के पाटील, आभार प्रदर्शन नंदकुमार कदम. या सभेला माजी महापौर शोभाताई बोंद्रे, विविध पदाधिकारी, संचालक मंडळ, कर्मचारी आणि सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सर्व सभासद, हितचिंतक, कर्जदार, ठेवीदार बंधू आणि उपस्थित असणाऱ्या भगिनी, आज या ठिकाणी संस्थेची तेहतीसावी वर्ष वार्षिक सर्वसाधारण सभा या ठिकाणी संपन्न झाली. आज आपण या ठिकाणी त्या संस्थेचे मॅनेजर तांदळे साहेबांनी संस्थेचा सर्व आलेख गेल्या तेहतीस वर्षापासूनच आता साधारणपणे तेवीस चोवीस, चोवीस पंचवीस, पंचवीस सव्वीस या साधारणपणे तीन वर्षाचा अहवाल या ठिकाणी बघितला आणि त्या अहवालाचं वाचन तांदळे साहेबांनी या ठिकाणी केलं. तांदळे साहेब, मी तुमचं मनापासून आभार मानणार आहे, तुमचं अभिनंदन करणार आहे. आज या.
अशाच प्रेरणादायी बातम्यांसाठी सबस्क्राईब करा IndianPoliceMitraBharatNews चॅनेलला. संपर्क डॉक्टर सुरेश राठोड, संपादक, nine six two three four two zero two nine five.